नऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या आर्थिक प्रगतीत समाजातल्या सर्व घटकांचा समावेश होण्यासाठी सरकारने ई गव्हर्नन्सची व्याप्ती वाढवावी, राष्ट्रपतींचं आवाहन. देशद्रोह विषयक कायद्यातल्या काही भागांचा फेरआढावा घेण्यात येत असल्याची केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांची लोकसभेत माहिती. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना नव्या पीक विमा योजनेत समाविष्ट करा, पंतप्रधानांचं रालोआच्या खासदारांना आवाहन. समाजातून वाईट टाकण्याच्या प्रथेचं उच्चाटन करणारं विधेयक राज्य सरकार विधिमंडळासमोर मांडणार. राज्यात दहावीची परीक्षा आजपासून सुरू, कॉपी रोखण्याच्या दृष्टीनं परीक्षा केंद्रांवर चोख व्यवस्था. राज्य शासनाचा लोकमान्य टिळक जीवन गौरव पत्रकारिता पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार उत्तम कांबळे यांना जाहीर. आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेचं भारतासमोर विजयासाठी एकशे एकोणचाळीस धावांचं लक्ष्य. आणि जालना, वाशिम जिल्ह्यातल्या काही भागात तसंच नंदुरबारमध्ये गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर. आणि आता सविस्तर वृत्त. समाजातल्या सर्व घटकांचा आर्थिक प्रगतीमध्ये समावेश करण्यासाठी ई गव्हर्नन्सची व्याप्ती सरकारनं वाढवावी असं आवाहन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं. चाळीसाव्या नागरी लेखा अर्थात सिव्हिल अकाउंट्स दिनानिमित्तानं विज्ञान भवनात आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. लाभार्थ्यांना अनुदान थेट हस्तांतरित करण्याच्या योजनांमुळे भ्रष्टाचाराला आळा बसलाय आणि समाजातल्या उपेक्षित घटकांपर्यंत सरकारी योजनांचे लाभ प्रभावीपणे पोचवायला मदत झाल्याचं राष्ट्रपती म्हणाले. वित्तमंत्री अरुण जेटली यावेळी म्हणाले की गेल्या चार दशकांमध्ये सिव्हिल अकाउंट सेवेनं देशाच्या आर्थिक विकासात महत्त्वाचं योगदान दिलंय. देशाचे controller general of accounts Mohan Joseph यांच्यासह वित्त विभागातले वरिष्ठ अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. देशद्रोहविषयक कायद्यातल्या काही भागांचा सरकार फेरआढावा घेत असल्याची माहिती केंद्रीय गृहराज्यमंत्री हरिभाऊ चौधरी यांनी आज लोकसभेत दिली. देशद्रोहाचा गुन्हा ज्या कलमांतर्गत येतो त्या भारतीय दंडसंहितेच्या एकशे चोवीस अ या कलमाच्या वापराचा अभ्यास करायची विनंती विधी मंत्रालयानं विधी आयोगाला केली आहे असंही त्यांनी सांगितलं. देशातली अंतर्गत सुरक्षा स्थिती नियंत्रणात असल्याची माहिती केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी आज लोकसभेत एका प्रश्नाच्या उत्तरात दिली.
दरम्यान माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम यांचे पुत्र कार्ती यांनी परदेशात बांधकाम व्यवसायामध्ये पैसे गुंतवल्याच्या कथित आरोपाच्या पार्श्वभूमीवरती अण्णा द्रमुकच्या सदस्यांनी त्यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली. यामुळे संसदेच्या दोन्ही सदनात गदारोळ झाला आणि कामकाजात आज वारंवार व्यत्यय आला. त्यामुळे दोन्ही सदनांचं कामकाज अनेक वेळा तहकूब झाल्यानंतर अखेर ते दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. कार्ती हे संसदेच्या कोणत्याही सदनाचे सदस्य नाहीत. या संदर्भातल्या चर्चेसाठी नोटीस द्यायची गरज असल्याचं दोन्ही सदनाच्या पीठासीन अधिकाऱ्यांनी सांगितलं. या प्रश्नावर चर्चा करायला सरकार तयार आहे, मात्र यासाठी नोटीस देणं गरजेचं असल्याचं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी सांगितलं. नव्या पीक विमा योजनेअंतर्गत जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आणण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या खासदारांना केलंय. भाजपा आणि मित्रपक्षांचे खासदार यांच्या बैठकीत ते आज बोलत होते. शिवसेना वगळता रालोआचे इतर मित्रपक्ष या बैठकीला उपस्थित होते. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांचं हित ध्यानात ठेवलं असून कृषी क्षेत्रातल्या समस्यांना प्राधान्य दिल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी या बैठकीत सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अकाली दलाच्या हरसिमरत कौर बादल, एलजेडीचे रामविलास पासवान, भाजपचे अध्यक्ष अमित शहा, राजनाथ सिंह, सुषमा स्वराज, लालकृष्ण अडवाणी आदी ज्येष्ठ नेते या बैठकीला उपस्थित होते. ग्रामीण भागाचा विकास साधणं, शेती क्षेत्रातली मंदावलेली स्थिती सुधारणं आणि कृषी उत्पन्न वाढवण्याच्या हेतूनं प्रेरित असलेला दोन हजार सोळा सतराच्या अर्थसंकल्पामध्ये सुमारे चव्वेचाळीस हजार चारशे पंच्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद एकट्या कृषी आणि संलग्न क्षेत्रांसाठी करण्यात आली आहे. भयाण दुष्काळ आणि अवकाळीचे तडाखे आणि आत्महत्यांचा फास यात सापडलेल्या बळीराजाला बळ देणाऱ्या या अर्थसंकल्पातल्या तरतुदींचं नियोजन आणि त्याचा या क्षेत्रावर होणारा दीर्घकालीन परिणाम याबाबत सर्वंकष चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ कृषी अर्थतज्ज्ञ रमेश पाध्ये आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. काल आपण पाहिलं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी लोकसभेत जेव्हा अर्थसंकल्प सादर केला, मला वाटतं सर्वात जास्त महत्त्व हे कृषी क्षेत्रालाच देण्यात आलेलं होतं.
हां,
आपण काय सांगाल?
नाही, सर्वात जास्त महत्त्व कृषी क्षेत्राला आणि ग्रामीण विकासाला देण्यात आलेलं आहे, हे खरंच आहे.
हम्म
आता काय आहे की याच्या बाबतीत पैसे किती दिले याच्यावरती चर्चा करण्यापेक्षा आणि ह्या सगळ्याचं महत्त्व असं आहे की देशाची आर्थिक स्थिती काही फार चांगली नाही आहे, सरकारचं उत्पन्न वाढत नाही आहे, खर्च तर बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती वाढलेले आहेत.
हम्म हम्म
आता उदाहरण घ्यायचं झालं तर गेल्या वर्षी क्रूड ऑइलच्या किमती कमी झाल्यामुळं सरकारला एक लाख कोटी रुपये जास्त उत्पन्न मिळालं.
हम्म.
या वर्षात काही तसं उत्पन्न मिळणार नाही आहे. तसंच गेल्या या वर्षामध्ये सातव्या वेतन आयोगामुळं आणि ओ आर डी ओ पेन्शनमुळं सरकारला एक लाख कोटीपेक्षा जास्त खर्च करावे लागणार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे सरकार सरकारची अशी कुचंबणा झालेली आहे, पैसे नाहीत सरकारकडे.
हम्म.
पण अशी स्थिती असताना सुद्धा अर्थमंत्र्यांनी कृषी क्षेत्रासाठी भरपूर तरतूद केलेली आहे असं मला वाटतं आणि ही गोष्ट लोकांनी लक्षात घेतली पाहिजे.
हम्म.
आता काय आहे की सगळ्या या तरतुदीमध्ये मला जर विचाराल तर सगळ्यात महत्त्वाची तरतूद ही सिंचन योजनेवरती खर्च करण्याची ही सगळ्यात महत्त्वाची तरतूद आहे असं माझं मत आहे.
हम्म. नाबार्डसह अनेक संस्थांवरती त्याची जबाबदारी टाकलेली आहे, पण त्याची तर प्रत्यक्ष अंमलबजावणी कशा पद्धतीने होईल?
हो, नाही काय आहे की ती अंमलबजावणी काही एका दिवसात करायची गोष्ट नाही, पण सरकारचं उद्दिष्ट पुढच्या पाच वर्षात शेती उत्पादन दुप्पट करणं आहे असं अर्थमंत्र्यांनी सांगितले.
हम्म.
काल आता चर्चा झाली, त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी हे काहीतरी अवास्तव आहे उद्दिष्ट वगैरे असं म्हणण्याचं म्हटलं. आता प्रश्न असा आहे की ह्या उत्पादन वाढवणं आणि सिंचन याचा काय संबंध आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
आता पुण्याचे कृषीतज्ञ म्हणजे खरे कृषी वैज्ञानिक आनंद डॉक्टर आनंद कर्वे यांचं असं म्हणणं आहे की जर सिंचनाची जोड मिळाली तर शेती उत्पादन जवळजवळ दुप्पट होतं.
हम्म.
म्हणजे आणि सरकारने सिंचनावरती सगळा भर दिलेला आहे, म्हणजे सरकारचं लक्ष हे कृषी उत्पादन झपाट्याने वाढावं असं आहे.
हम्म. हम्म.
लोकांनी टीका केली असं दुप्पट पाच वर्षात करता येईल का? आता काय आहे की मला असं सांगायचं आहे की गेल्या पाच सहा वर्षामध्ये गुजरात आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यामध्ये कृषी उत्पादन वाढीचा वेग हा दोन अंकी राहिलेला आहे.
हम्म.
आता ही दोन्ही राज्य काही भयंकर मोठी गंगाकाठची सुपीक राज्य आहेत असं नव्हे, आपल्या महाराष्ट्रासारखीच कमी पाऊस पडणारी, पाण्याची टंचाई असणारी राज्य आहेत. त्याच्यातूनही मार्ग काढून त्यांनी दोन अंकी उत्पादन वाढीचा वेग ठेवला.
हम्म.
देशाच्या पातळीवर सगळ्या राज्यांनी असा प्रयत्न केला तर बरंच काहीतरी अचीव होऊ शकतं असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
म्हणजे हे काहीतरी अवास्तव सांगितलेलं आहे असं मला वाटत नाही.
हम्म.
आणि त्या दृष्टीने सिंचनावरती ज्या काही वेगवेगळ्या योजना सरकारने घोषित केल्या आहेत त्याचं मला महत्त्व वाटतं.
आणि मला असं वाटतं ग्रामीण विद्युतीकरणावरती सुद्धा भर भर दिलेला आहे आणि मार्च दोन हजार अठरा पर्यंत सर्व गावामध्ये वीज पोचणार आहे, त्याचाही लाभ शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होईलच.
हो हो त्याचा लाभ म्हणजे असं आहे की सिंचनासाठी म्हणजे जी काही योजना आहे काय एक अगदी कल्पक योजना जर सिंचनाच्या संदर्भात सांगायची झाली तर प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना ही गेल्या वर्षी सा लागू केली आणि गेल्या वर्षी त्याच्यावर सरकारने बहुधा साडेपाच हजार कोटी रुपये खर्च केले असतील.
हम्म.
म्हणजे नवीन काही नाही, यावर्षी त्याच्यावरती थोडे जास्त पैसे सरकारने तरतूद केलेली आहे. तर या योजनेमध्ये काय आहे की प्रत्येक शेतामध्ये एक शेततळं करायचं आणि त्या शेततळ्याच्या मधलं पाणी याच्या म्हणजे संरक्षक सिंचनासाठी वापरायचं. हे केलं की भरपूर उत्पादन वाढ होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे उत्पादन वाढ चीनमध्ये साध्य केलेली आहे. आता शेततळ्यामधलं पाणी उचलून शेताला द्यायचं म्हटलं तर त्याच्यासाठी पंप चालवायला वीज लागणार, त्यामुळं पाण्याची उपलब्धता, विजेची उपलब्धता, तसंच पाणी जर काटकसरीने वापरायचं म्हटलं तर ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन वापरायचे म्हटले त्याच्यासाठी विजेची गरज आहे. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने करण्याचं सुतोवाच अर्थमंत्र्यांनी केलेलं आहे. ही माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
खरं. आणि मला असं वाटतं मनरेगासाठी सुद्धा आतापर्यंत झाला नव्हता इतका प्रचंड मोठी तरतूद या अर्थसंकल्पात केली आहे, त्याचाही फायदा कुठेतरी कृषी क्षेत्रालाच होणार आहे.
हो, आणि त्यातली गोष्ट अशी महत्त्वाची अशी आहे की जे आर्थिक सल्लागार आहेत त्यांनी असं त्यांच्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे की नरेगावरती होणाऱ्या पैशातले जास्तीत जास्त पैसे सिंचन तळी करण्यासाठी वापरावेत. आता तसे जर वापरले गेले तर ही जी सिंचनासाठी तळी करण्या शेततळी करण्याचं काम आहे त्या कामाला खूप जास्त गती येऊ शकते. आता इथे मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत की अशा प्रकारे शेततळी करून उत्पादन वाढवण्याचं काम फार मोठ्या प्रमाणावर तीस वर्षापूर्वी चीनमध्ये झालेलं आहे. मी ज्यांच्याकडून या सगळ्या ज्ञानाचे धडे घेतले ते सिंचन तज्ज्ञ के आर दाते हे नेहमी सांगायचे की चीनमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती अशी शेततळी करण्यात आलेली आहेत. आता ही शेततळी गेल्या तीस चाळीस वर्षातच होण्याचं कारण असं आहे की शेततळ्यामध्ये साठवलेलं पाणी जमिनीमध्ये झिरपून जाऊ नये याच्यासाठी प्लास्टिकचा वापर करावा लागला. हा नवा शोध आधुनिक काळात लागल्यानंतर ही शेततळी करण्याच्या कामाला फार चांगल्या पद्धतीने वेग आला. आपल्याकडे हे काम आता गेल्या वर्षीपासून सुरू झाले, म्हणजे कुठेतरी फुटकळ प्रमाणात काही शेतकऱ्यांची अगोदरही शेततळी असतील, पण सरकारने प्राधान्य देण्याचं काम गेल्या वर्षीपासून सुरू झालेलं आहे. मी म्हणतो उशिरा सुरू झालं तरी सुरू झालं ना, याचं आपण स्वागत केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने म्हणजे आता त्यांनी यावर्षी पाच लाख शेततळी करायचं ठरवले.
मला विचाराल तर पाच लाख काय फार मोठी संख्या आहे असं नाही, पण नरेगाच्या माध्यमातून आणखीन पैसे आले.
हम्म.
या सगळ्या योजनेमध्ये सातत्यानं काहीतरी नवीन सुधारणा करणं सहज शक्य आहे.
हम्म.
म्हणजे सरकारने शेततळी करून देण्यापेक्षा शेतकऱ्यांना त्याच्यासाठी उद्युक्त करणं, त्यांना काहीतरी थोडं अनुदान देणं, शेतकऱ्यांनी स्वतः श्रमदान करणं आणि काही प्रमाणात बँकांनी अशी शेततळी करण्यासाठी शेतकऱ्यांना कर्ज देणं, अशी काही वेगळी योजना वर्षभरात सरकारने केली तर या कामाला प्रचंड गती येऊ शकते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी काही असं म्हणत नाही की त्यांनी लगेच स्वर्ग निर्माण होईल, पण शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, शेतकऱ्यांचं उत्पादन वाढलं की ग्राहकांना सुद्धा त्यांना लागणाऱ्या शेतीमाल जो आहे तो वाजवी भावात मिळू शकेल आणि ही मोठी उपलब्धी होईल असं मला वाटतं.
हम्म. खरं, तुम्ही आता भावाचा उल्लेख केलात, एपीएमसी मध्ये बदल व्हावा आणि ई प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावेत, त्यामुळे शेतमाल थेट विकता येईल अशी तरतूद आहे.
हां हां हो, आणि ही तरतूद सुद्धा फार महत्त्वाची आहे.
हम्म.
आता ई प्लॅटफॉर्म वापरायचा झाला तर संबंधित राज्यांनी, सगळ्या राज्यांनी त्यांच्या ए पी एम सीच्या कायद्यामध्ये बदल करणं काही आवश्यक आहे.
हम्म.
दहा बारा एक राज्यांनी काहीतरी बदल जाहीर केला आहे केलेला आहे, आणखीनही राज्य येतील.
यापूर्वीच केलं. हम्म.
आता समजा कोण दोन चार नाठाळ राज्य आहेत त्यांनी नाही केलं तरी जेवढे बदल केले त्यांच्यासाठी जरी हा प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला तरी देखील देशातल्या फार मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल.
हम्म. हम्म.
आणि जिथे झालेला नाही तिथले सुद्धा शेतकरी इतरांना लाभ होतो म्हटल्यावर आमच्या इकडेही हे सुरू करा असा तगादा राज्य सरकारावरती लावतील.
हम्म.
एक ही प्रक्रिया असते बदलाची, ती प्रक्रिया सुरू करण्याचं काम सरकारने आता केलेलं आहे असं मला वाटतं.
खरंय. आणि ही जी प्रक्रिया ही शेती म्हणजे शेतकऱ्यांपासून जरी सुरू होणार असली तरी ती भारतातल्या सर्वच लोकांपर्यंत त्याचा लाभ पोचणारच आहे.
हां, अर्थातच, कारण ज्या वेळेला शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल, म्हणजे त्यांना वा जिथे जास्त भाव मिळेल अशा ठिकाणी माल पाठवायला यायला लागेल, तसाच जिथे जास्त भाव आहेत अशा ठिकाणी जास्त माल गेला की तिथले भाव थोडेसे कमी होतील.
हम्म.
त्यामुळं एकंदरच शेती उत्पादन वाढणं आणि शेती उत्पादनाच्या वितरणामध्ये सुधारणा होणं या दोन्ही गोष्टी शेतकरी आणि शेतमालाचे ग्राहक म्हणजे सगळे एकशे तीस कोटी लोकांसाठी हे अत्यंत फायद्याचं ठरणार आहे आणि याची सुरुवात सरकार करतंय, याच्यासाठी आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.
हम्म. खरंय. आपण इथे आलात आणि एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती अगदी सोप्या शब्दामध्ये हे विवेचन केलं याबद्दल धन्यवाद. अर्थसंकल्पातल्या वित्तीय तरतुदींमुळे भारतीय रिझर्व्ह बँकेला आपल्या आगामी पतधोरणामध्ये प्रमुख व्याजदरात कपात करायला वाव मिळेल या अपेक्षेनं शेअर बाजारामध्ये आज तेजी आली असं या क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज दिवसभरामध्ये सातशे सत्याहत्तर अंकांची उसळी घेतली आणि तो तेवीस हजार सातशे एकोणऐंशी अंकांवरती बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही दोनशे पस्तीस अंकांची वाढ झाली आणि तो सात हजार दोनशे बावीसवर बंद झाला.
डॉलरच्या तुलनेत रुपयाही अठरा पैशांनी मजबूत झाला. बँका आणि निर्यातदारांनी डॉलरची विक्री केल्यानं रुपया मजबूत झाला. कुटुंबांना वाळीत टाकण्याच्या समाजविघातक प्रथेचं उच्चाटन करणारं विधेयक विधिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर करायला राज्य मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली. महाराष्ट्र सामाजिक बहिष्कारापासून संरक्षण, अटकाव, प्रतिबंध आणि सुधार अधिनियम दोन हजार सोळा हे विधेयक सादर करण्यात येणार आहे. सामाजिक बहिष्कार टाकणं हा दखलपात्र गुन्हा ठरवण्याची शिफारस यात करण्यात आली आहे. दोषींना तीन वर्षांपर्यंतचा कारावास किंवा एक लाख रुपयांपर्यंतचा दंड किंवा एकाच वेळेस या दोन्ही शिक्षा देण्याची तरतूद यात करण्यात आली आहे. राज्यातल्या रोजगार हमी योजनेवरील हजेरी सहाय्यकांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करायलाही राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. याचा फायदा दोनशे शहात्तर हजेरी सहाय्यकांना होणार आहे. दुष्काळ निवारणासाठी राज्य सरकारनं केलेल्या उपाययोजना आणि जाहीर केलेली पॅकेजेस फक्त कागदावरच असल्याचा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलाय. दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती प्रत्यक्ष जाणून घेण्यासाठी विखे पाटील सध्या राज्याच्या दौऱ्यावर आहेत. आज त्यांनी उस्मानाबाद जिल्ह्यातल्या गावांना भेट दिली. सरकारनं जाहीर केलेलं अनुदान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं नाही, पीक विम्याचीही तीच गत झाली आहे असं विखे पाटील यावेळी म्हणाले. प्रत्येक गावामध्ये रोजगार हमी योजनेच्या कामांची मागणी आहे. मजूर उपलब्ध असूनही कामं सुरू झालेली नाहीत. त्यातही अनेक कामांची मजुरी शासनाकडे थकीत आहे असा आरोपही त्यांनी केला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक परीक्षा मंडळातर्फे घेण्यात येणारी दहावीची अर्थात शालांत परीक्षा आजपासून सुरू झाली. राज्यातल्या नऊ विभागीय मंडळाच्या चार हजार पाचशे पस्तीस परीक्षा केंद्रांवरती ही परीक्षा होत आहे. एकूण सतरा लाख सत्तावीस हजार चारशे शहाण्णव विद्यार्थी ही परीक्षा देत आहेत. कॉपीसारखे गैरप्रकार रोखण्यासाठी भरारी पथकांची स्थापना करण्यात आली आहे. परीक्षा केंद्रांवरती चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. यावर्षीही विज्ञान आणि गणित विषयांची परीक्षा स्वतंत्रपणे घेण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका दहा मिनिटं आधी देण्यात येत आहेत. त्यासाठी विद्यार्थ्यांनी अर्धा तास आधी परीक्षा खोलीत उपस्थित राहणं आवश्यक आहे. पुण्यातल्या दहावीच्या परीक्षेसाठी आलेल्या परीक्षार्थींचं शाळेतर्फे औक्षण करून आज स्वागत करण्यात आलं. नंदुरबार जिल्ह्यामध्ये चाळीस केंद्रांवरती वीस हजार सहाशे त्र्याण्णव विद्यार्थी परीक्षा देत आहेत. जिल्ह्यातल्या शहादा, नंदुरबार आणि पथराई या तालुक्यांमध्ये नवीन केंद्रांना यंदा मंजुरी देण्यात आली आहे. परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्यात यासाठी शिक्षण विभाग, महसूल विभाग आणि पोलीस विभागाच्या वतीनं संयुक्तरित्या चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये दहावीच्या परीक्षेनिमित्तानं सकाळी सहा ते संध्याकाळी सात पर्यंत परीक्षा केंद्रांच्या शंभर मीटर परिसरातल्या झेरॉक्स सेंटर, टायपिंग सेंटर आणि ध्वनिक्षेपण आदी माध्यमं बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले होते.
विदर्भाची पंढरी म्हणून ख्याती असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथं श्री संत गजानन महाराज यांचा एकशे अडतीसावा प्रकट दिन सोहळा आज मोठ्या उत्साहानं साजरा झाला. लाखो भाविकांनी या सोहळ्यासाठी शेगाव इथं गर्दी केली. जिल्ह्यातून जवळपास एक हजाराच्या वर दिंड्या शेगावमध्ये दाखल झाल्या. प्रगट दिनानिमित्त शेगावामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. गणेश याग, श्रींच्या पालखीच्या रथाची मेणा, गज आणि अश्वासह नगर परिक्रमा, महाप्रसाद वाटप आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांसह गणगण गणात बोतेच्या निनादात ही संतनगरी दुमदुमून गेली. महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्राचे भाग्यविधाते अशी ओळख असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि स्वातंत्र्य सेनानी वसंतदादा पाटील यांची आज पुण्यतिथी. यानिमित्त विधानभवन परिसरातल्या त्यांच्या पुतळ्याला संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, डॉक्टर आशिष देशमुख यांच्यासह विधिमंडळाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी वसंतदादा पाटील यांच्या पुतळ्याला गुलाब पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक सकाळ माध्यमाचे समूह संचालक उत्तम कांबळे यांना आज लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार जाहीर झाला. एक लाख रुपये आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पत्रकारांना दिला जाणारा राज्यस्तरीय बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार पुण्यातल्या दैनिक महाराष्ट्र टाइम्सचे प्रतिनिधी मुस्तफा मुबारक अत्तार यांना जाहीर झालाय. राज्य शासनाच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयातर्फे दिल्या जाणाऱ्या पत्रकारिता पुरस्कारांची आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत घोषणा केली. याशिवाय विविध पत्रकारिता पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. पत्रकारिता क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या पत्रकारांना हा गौरव दिला जातो. आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेमध्ये आज भारत आणि श्रीलंका यांच्यात सुरू असलेल्या लढतीमध्ये श्रीलंकेनं भारतासमोर विजयासाठी एकशे एकोणचाळीस धावांचं आव्हान ठेवलंय. श्रीलंकेनं नऊ गडी गमावत एकशे अडतीस धावा केल्या होत्या. भारताच्या डावाची सुरुवातही अडखळत झाली. रोहित शर्मा आणि शिखर धवन ही सलामीची जोडी झटपट बाद झाली.
ये आखिरी गेंद शॉर्ट ऑफ लेंथ, सही पोजीशन में ही थे,
शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या चौदा षटकामध्ये तीन गडी बाद सत्त्याण्णव धावा झाल्या होत्या.
से बेहतर कि आप बेहतर उनके लिए कि अगर ऑफ साइड पे खेलते।
आता आपण या सामन्याचं प्रत्यक्ष प्रसारण पाहत आहोत.
मैं हूं अजय मेहरा एक बार फिर और मेरे साथ हैं मनोज शर्मा, स्वागत है आपका।
धन्यवाद अजय। और ऐसा लग रहा है कि अभी तक की जो बल्लेबाजी युवराज की, देखिए तेज गेंदबाजों के सामने थोड़ा सा संघर्ष करते हुए ग्यारह गेंदों उन्नीस रन बनाए हैं और इस बार इनसाइड आउट और गेंद एक बार फिर से सीमा रेखा के बाहर।
पंधरावं षटक चालू आहे आणि भारतानं तीन गडी बाद एकशे तीन धावा केल्या आहेत. जालना जिल्ह्यातल्या वरुड तालुक्यामधल्या जाफराबादला आज संध्याकाळी जोरदार गारपिटीनं झोडपलं, तर वाशिम जिल्ह्यातल्या मंगरुळपीर आणि किन्हीराजासह नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी अल्प प्रमाणात गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूरलाही आज संध्याकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसला.
गेल्या दोन दिवसात अचानक झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर, चांदूर बाजार, धामणगाव रेल्वे या तीन तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतातल्या विविध पिकांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. जिल्ह्यातल्या एकसष्ट गावांमध्ये नऊ हजार अठ्ठावीस हेक्टरमधील कांदा, गहू, हरभरा आणि संत्रा या पिकांचं नुकसान झालंय. पंधरा कोटी रुपयांची पिकं या पाऊस आणि गारपिटीनं उद्ध्वस्त केल्याचा प्राथमिक अंदाज अमरावती जिल्हा प्रशासनाच्या वतीनं व्यक्त करण्यात आलाय. अकोला जिल्ह्यातही अचानक पडलेला पाऊस आणि गारपिटीचा फटका बसलाय. लातूर आणि मूर्तिजापूर या तालुक्यातील गहू, कांदा, लिंबू, केळी, संत्र, पपई आणि आंबा या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. येत्या छत्तीस तासात राज्याच्या काही भागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस आणि किमान वीस, नागपूर चौतीस आणि वीस, पुणे तेहतीस आणि एकोणीस, औरंगाबाद चौतीस आणि वीस, नाशिक पस्तीस आणि एकोणीस, कोल्हापूर तेहतीस आणि तेवीस, रत्नागिरी बत्तीस आणि बावीस, सोलापूर चौतीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल चौतीस आणि किमान अठरा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या आर्थिक प्रगतीमध्ये समाजातल्या सगळ्या घटकांचा समावेश होण्यासाठी सरकारनं ई गव्हर्नन्सची व्याप्ती वाढवावी, राष्ट्रपतींचं आवाहन. देशद्रोहविषयक कायद्यातल्या काही भागांचा फेरआढावा घेण्यात येत असल्याची केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांची लोकसभेत माहिती. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना नव्या पीक विमा योजनेमध्ये समाविष्ट करा, पंतप्रधानांचं रालोआच्या खासदारांना आवाहन. समाजातून वाईट टाकण्याच्या प्रथेचं उच्चाटन करणारं विधेयक राज्य सरकार विधिमंडळासमोर मांडणार. राज्यात दहावीची परीक्षा आजपासून सुरू. कॉपी रोखण्याच्या दृष्टीनं परीक्षा केंद्रांवर चोख व्यवस्था. राज्य शासनाचा लोकमान्य टिळक जीवन गौरव पत्रकारिता पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार उत्तम कांबळे यांना जाहीर. आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेचं भारतासमोर विजयासाठी एकशे एकोणचाळीस धावांचं लक्ष्य. आणि जालना, वाशिम जिल्ह्यातल्या काही भागामध्ये तसंच नंदुरबारमध्ये गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.